थोडेसे माझे दोन शब्द बोलतो आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय साहेब मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून ठाणे जिल्ह्यामध्ये दंड भेद सगळं आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करून आज तुम्हाला एकही कार्यकर्ता कुठे वागणूक आमच्या बरोबर होती आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले के हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही विनंती आहे सगळ्यांना आप आप आपण शरण घ्यावं ये आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी गल आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू आपले साहेब खूप खूप आभार मानतो आपले आपण आम्हाला प्रवेश मी खूप खूप आभार मानतो जय